Mumbai च्या BDD चाळीमध्ये राहणाऱ्या एका वृद्ध व्यक्तीची सायबर गुन्हेगारांनी लुबाडणूक केली आहे. दिल्ली पोलीस अधिकारी असल्याचं सांगत त्यांची या सायबर चोरट्यांनी फसवणूक केली आहे. तब्बल पंच्याहत्तर लाख रुपये त्यांच्या अकाउंटमधून लंपास करण्यात आलेत. बावीस ऑगस्ट रोजी पीडित व्यक्तीला एका अनोळखी व्यक्तीचा फोन आला. त्या व्यक्तीनं स्वतःला दिल्ली पोलिसांचा अधिकारी म्हणून ओळख करून दिली आणि त्यांच्या बँक ऑफ बडोद्याच्या खात्याचा वापर जवळपास दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयांच्या money laundering प्रकरणामध्ये झाल्याची थाप मारली. दिल्ली पोलीस असता अटक करतील अशी थापही मारण्यात आली. त्यानंतर त्यांना पोलीस वर्दीतल्या एका व्यक्तीचा व्हॉट्सअप व्हिडिओ कॉलही आला. त्या व्यक्तीनं स्वतःचं नाव पोलीस निरीक्षक Gopesh Kumar असं सांगत बनावट कागदपत्र दाखवली, तसंच जमीन रक्कम जामीन रक्कम भरण्याची मागणी केली. घाबरलेल्या वृद्ध व्यक्तीनं अठरा लाखांचे म्युच्युअल फंड विकले, Borivali तलं घरही विकलं आणि पंच्याहत्तर लाख पन्नास हजार रुपये जमा केले आणि चोरट्यांना ते सोपवले.